नमस्कार मित्रांनो. library अथवा ग्रंथालय म्हणजे जिथं पुस्तकांचं दालन असेल, जिथं विविध पुस्तकं उपलब्ध असतील आणि त्या पुस्तकांचं कपाट असेल आणि ज्यांना पुस्तकांची आवड आहे असे लोक पुस्तकं तिथं घेऊन व्यवस्थित वाचत असतील, त्या पुस्तकांमधून ज्ञान ग्रहण करत असतील, माहिती नोंदवत असतील, अशा पद्धतीची जागा म्हणजे ग्रंथालय असा आपला एक समज आहे. म्हणजे library आपण ज्याला साध्या भाषेत म्हणतो. आणि ग्रंथालयांना शासनामार्फत अनुदान दिलं जातं. ग्रंथालय खाजगी असतील, सार्वजनिक असतील, चालवली जातात. आणि ग्रंथालय म्हणजे पुस्तकांचं एक समृद्ध दालन अशी आपली भावना आहे, अशी आपली माहिती आहे, असं आपलं एक प्रकारचं धारणा आहे. तथापि माझ्या पाठीमागे तुम्ही बघताल की इथे एक वाईन library अशा पद्धतीचं जे एक दुकान आहे, ते कुठल्या अर्थाने त्यांनी library म्हणले असं माझ्या मनात एक प्रश्न उपस्थित झाला, म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. असू शकतं कुणाला आपल्या दुकानाला काय नाव द्यायचं हा ज्याच्या त्याच्या ह्याचा प्रश्न आहे. समज काय आहे त्यांच्यावर, त्यांना नेमकं काय अभिप्रेत आहे असं अपेक्षित आहे. तथापि वाईन library किंवा आपण जे म्हणतो असं कोणी कसं देऊ शकतं असा प्रश्न आपल्या मनात आल्याशिवाय राहत नाही. आता library म्हणल्यावर ग्रंथ किंवा पुस्तकं असंच आपल्या मनात असतं, परंतु library म्हणल्यावर मद्य असं आपल्या मनात आलं तर असं आपल्या मनात येणार नाही. परंतु वस्तुस्थिती हे दुकान बघून तीच असावी असं मला वाटतंय. इथे library नामक असं कुठल्या कुठल्या प्रकारचं वैविध्यपूर्ण मद्य विकलं जातं ते जाणून घेण्यात आपल्याला काही रस नाही. परंतु असं सुद्धा आपल्या आजूबाजूला घडू शकतं की जे आपल्याला अनपेक्षित आहे, धक्कादायक आहे आणि नेहमीचे जे पारंपरिक अर्थ आहे म्हणजे ग्रंथालय, library, पुस्तकालय, वाचनालय त्याला छेद देणारं असं काहीतरी तुमच्या पुढ्यात मी आत्ता मांडलंय. ते प्रत्यक्ष पाहताना मला सुद्धा धक्का बसला, परंतु त्याकडं दुर्लक्ष करून मी हा व्हिडिओ करतोय. आता वाईन library किंवा मद्य ग्रंथालय, पुस्तकालय असं म्हणणं योग्य राहणार नाही, पण आता जे आहे ते आहे, त्याला आपण काही करू शकत नाही. वस्तुस्थिती ही म्हणजे सत्य हे नेहमीच कटू असतं आणि सत्य स्वीकारून पुढे जाण्यातच शहाणपण आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आत्ता हा रोडवर उभा राहून मी जो हा व्हिडिओ तयार करतोय त्या व्हिडिओमध्ये हेच नमूद केलेलं आहे. त्या व्हिडिओमध्ये सुद्धा the wine library असंच नमूद केलेलं आहे. आणि असो, वाईन library असो किंवा काही library असो, library शेवटी library असते. त्यांना तिथून पुस्तकांच्या ऐवजी असं मद्य देण्याची त्यांच्याकडे क्षमता आहे की जे घेतल्यानंतर पुस्तक वाचल्याचा आनंद प्राप्त होईल, असं कदाचित त्यांना अभिप्रेत असावं. किंवा ग्रंथालयात ज्याप्रमाणे अनेक विषयांवरची अनेक पुस्तकं असतात, तसे आमच्याकडं अनेक विषयांवरचे अनेक प्रकारचे अनेक स्वादाचे मद्य आणि चांगली काय म्हणतात त्याला नशा येईल अशा प्रकारचे मद्य उपलब्ध आहे, असं त्यांना कदाचित त्याच्यात म्हणायचं असेल असं मला वाटतं. आता आपण त्या वाट्याला कधी गेलेलो नाही आहे, त्यामुळे आपण त्याबद्दल भाष्य करणे योग्य राहणार नाही. तथापि पारंपरिक पुस्तकालय, वाचनालय, ग्रंथालय असं असतानासुद्धा वाईन library असू शकते, मद्य ग्रंथालय किंवा मद्यालय असं असू शकतं, हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ प्रपंच. तुम्हाला कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा. आणि आपला जो हा अनवट वाट चॅनल आहे त्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, एवढी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.